सर्व मणिप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे की हळदी कुंकवाच्या वाणासाठी तुम्ही काय काय वस्तू बनवू शकताय, काय काय वस्तू देऊ शकताय. तर आजचा व्हिडिओ मी तेवढ्यासाठीच बनवते आहे. खूप खूप महिलांना प्रश्न पडतो की काय द्यावे म्हणून. तर बघा, इथे मी काही वस्तू बनवलेल्या आहेत ते तुम्हाला मी दाखवते. तर बघा, इथे काही मी लक्ष्मीचे पावलं केलेले आहेत. हे तुम्ही हळदी कुंकवाला, संक्रांतीला वाण म्हणून, भेट म्हणून देऊ शकताय. बघा, इथे पण आहेत, या पादुका म्हणून तुम्ही देऊ शकताय. अशाच पद्धतीने खूप साऱ्या वस्तू मी करून ठेवलेल्या आहेत आणि त्यांचे व्हिडिओ पण आहेत काही कलाकृतींचे. ज्यांचे नसतील त्यांच्यासाठी तुम्ही रिक्वेस्ट करू शकताय मला, मी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच बनवून देईल. तर आता पुढची कलाकृती बघूया आपण. तर बघा, पुढची कलाकृती मी कोणती दाखवते आहे तुम्हाला. आपण ह्या ज्या नथ बनवल्या होत्या, ज्या आपण देवीच्या ओटीसाठी आपण बनवतो, बघा याचा पण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर मिळून जाईल. तर याचा वापर तुम्ही किचन म्हणून करू शकताय. पूजाताईंनी खूप छान आयडिया सांगितली होती, तर तुम्ही त्याचा वापर करू शकताय आणि किचन म्हणून प्रत्येक महिलांना तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकताय आणि खूपच सुंदर वाटेल ते. बघा, एकदम युनिक आणि नथ सगळ्यांना प्रियच असते महिलांसाठी. तर मग तुम्ही हे पण एक गिफ्ट म्हणून, एक याचं किचन म्हणून तुम्ही वाणामध्ये देऊ शकताय. तर नेक्स्ट कलाकृती बघूया. बघा, पुढची कलाकृती आहे, हे दोन फुलं बनवलेले आहे मी आणि हे दोन दिवे. तर हे पण तुम्ही वाणासाठी तुम्ही ठेवू शकताय. बघा, गिफ्ट म्हणून देऊ शकताय संक्रांती वाणासाठी आणि हळदी कुंकू वाणासाठी. बघा, हे फुलं पण छान वाटतात गिफ्ट द्यायला. अजून परत हे काही फुलं आहेत, यांना ज्ञानकमळ किंवा ब्रह्मकमळ तुम्ही म्हणू शकताय. मी त्याचं एक्झॅक्ट नाव विसरली, कोणाला माहीत असेल तर प्लीज कमेंटमध्ये मेन्शन करा मला. हे पण फुलं तुम्ही गिफ्ट देऊ शकताय. बघा, अजून एक हे फुल बनवलेलं आहे, हे पण तुम्ही वाणामध्ये देऊ शकताय. बघा, पुढची कलाकृती आहे, ही वेल बनवलेली आहे फुलांची. तुम्ही त्याचा वापर आपण आंबाड्याच्या भोवती डिझाईन म्हणून लावू शकतोय किंवा फ्रेंच रोल तुम्ही घालत असाल तर त्याला साईड साईड डिझाईन म्हणून तुम्ही याचा वापर करू शकताय. बघा, ही पण तुम्ही संक्रांतीच्या वाणामध्ये बायकांना गिफ्ट देऊ शकताय. फक्त तुम्हाला इथे दोन्ही बाजूंना हुक किंवा you pins असतात, त्या अटॅच केल्या की तुम्ही सहज आंबाड्याभोवती ही डिझाईन लावू शकताय. हे पण नक्की तुम्ही ट्राय करून बघा. याचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही चेक करू शकताय. आता पुढे बघा, काही किचन दाखवते मी. बघा, हे हार्ट शेपचे मी किचन बनवलेले आहे. वरती तुम्ही याला किचनची रिंग अटॅच करू शकताय.
आणि बघा एकदम सोपे आहे करायला आणि झटपट होतात, तुम्ही सहज बनवू शकताय. असे प्रकारचे तीन बनवले आहे मी आणि त्यालाच मी त्याच डिझाईनचं मी एक इथे फूल तयार केलेलं आहे. ह्याच ह्याच शेपचं मी फूल तयार केलेलं आहे. तर तुम्ही हे पण तुम्ही वाणात देऊ शकताय आणि हे किचन म्हणून तुम्ही वाणामध्ये देऊ शकताय. बघा पुढची कलाकृती आहे, वाणासाठी तुम्ही देऊ शकतात किचन म्हणून. तर बघा ह्या सगळ्या मी पर्स बनवलेल्या आहेत छोट्या छोट्या. यांचे सगळ्यांचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत आणि छोट्या छोट्या आहेत. बघा तुम्ही गिफ्ट म्हणून आणि संक्रांतीच्या आणि हळदी कुंकवाच्या वाणासाठी तुम्ही सहजपणे देऊ शकता किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तरी देऊ शकता. कुमारिका जर तुम्ही बोलवत असेल तर कुमारिकांना सुद्धा देण्यासाठी हे किचन खूप छान आहेत. एवढे सगळे प्रकार मी बनवलेले आहे. आणि इथे हा बॉल आहे, बॉलचं किचन मी बनवलेलं आहे, ते पण तुम्ही गिफ्ट म्हणून वाणासाठी देऊ शकताय. बघा ही छोटीशी पर्स आहे. या सगळ्या प्रकारच्या पर्स मी बनवलेल्या आहे, तर तुम्ही पण बनवू शकताय आणि गिफ्ट ॲज अ देऊ शकताय गिफ्ट म्हणून. तर चला आता पुढची कलाकृती बघूया आपण. बघा पुढे आहेत ते मी काही हार्ट शेप हार्ट शेपचे किचन बनवलेले आहेत. एवढ्या प्रकारचे हार्ट शेपचे किचन बनवलेले आहेत मी. यांचे ह्या जेवढ्या कलाकृती मी दाखवते आहे त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तर तुम्हाला फक्त शोधायचं आहे आणि माझ्या चॅनलवर जाऊन एकदा बघायचं आहे, तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ भेटेल सगळ्यांचा. हे पण तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकतायत. बघा किचन म्हणून तुम्ही वापर करू शकता याचा. बघा तर आता पुढची कलाकृती बघूया. बघा पुढे पुढची कलाकृती आहे. ह्या सगळ्या पाकोळ्या बनवलेल्या आहेत मी, एवढ्या सगळ्या प्रकारच्या आहेत माझ्याकडे. तर याच्यातले काहींचे मी व्हिडिओ बनवले आहे, काहींचे व्हिडिओ बनवायचे बाकी आहे. तर तुम्ही बघू शकताय, चेक करू शकताय माझ्या चॅनलमध्ये. आणि हे बघा तुम्ही याचा वापर किचन म्हणून करू शकताय. बघा हे फिश आहेत, तुम्हाला शेप कळतच असेल, तर तुम्ही हे पण गिफ्ट म्हणून देऊ शकताय, किचन करू शकताय त्याचे. बघा याचे हे पण तुम्ही किचन म्हणून वापर करू शकताय. याचा व्हिडिओ चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकताय. याचा पण व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या आणि तुम्ही याच्यातून एखादी कलाकृती सिलेक्ट करू शकताय संक्रांतीच्या वाणामध्ये देण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी, किंवा तुम्हाला अजून वाटलं तुम्ही गिफ्ट म्हणून द्या तर तुम्ही देऊ शकताय आणि किचन म्हणून त्याचा वापर छान करू शकताय. हे सगळे किचन आयटम आहेत, तुम्ही किचन म्हणून त्याचा वापर करू शकताय. आता आपण पुढच्या कलाकृती बघूया. बघा पुढच्या काही कलाकृती दाखवते आहे मी तुम्हाला. किचनच आहेत हे सगळे. तर याच्यात बघा हे काही पेन्सिलचे किचन बनवलेले आहे मी.
लहान मुलांना तुम्ही कुमारिकांना गिफ्ट देऊ शकताय. याचा व्हिडिओ चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही चेक करू शकताय. हे काही स्टार्स आहेत बघा, तीन प्रकारचे स्टार आहेत हे कलरमध्ये. याचा पण व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर भेटेल. स्वस्तिक पण तुम्ही वाणामध्ये देऊ शकताय. हे मी डबल केलेलं आहे बघा, डबल केलेलं आहे. तुम्ही सिंगल पण करून देऊ शकताय. हे झेंडूचं फूल आहे, याचा पण व्हिडिओ चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही हे पण वाणामध्ये देऊ शकताय. आणि ही संक्रांतीच्या वाणासाठी तर पतंग म्हणून तर खूपच बेस्ट आहे, तुम्ही ही पण वाणात देऊ शकताय. हा एक किचन बनवलेला आहे, ट्रँगल शेपचा आहे आणि हा जो आहे तो सर्कल आहे बघा, गोल शेप आहे. आणि हे स्पायडरमॅनचे किचन तुम्ही लहान मुलांना, तुमच्या घरातल्या मुलांना पण सहजपणे करून देऊ शकताय गिफ्ट म्हणून. आता पुढचे पुढची कलाकृती बघूया. बघा नेक्स्ट आहेत, मी इथे सगळे अल्फाबेट्स बनवले आहेत आणि काही नंबर्स आहेत. तर काहींना नंबर्स पण आवडतात आणि अल्फाबेट्स तर सगळ्यांनाच आवडतात. अल्फाबेट्सचे किचन ऑलमोस्ट सगळ्यांनाच आवडतात. तर तुम्ही हे पण बनवून बनवू शकताय आणि देऊ शकताय. बघा किचन करू शकताय याचे. अल्फाबेट्सचे काही व्हिडिओ माझ्याकडे रेडी आहे, काही अजून बनवले नाहीये आणि नंबर्ससाठी पण मी अजून बनवलेले नाहीये. तर तुम्हाला हवे असतील तर मी नक्कीच प्रयत्न करेल व्हिडिओ बनवण्याचा. आणि बघा इथे हा एक शूज आहे बघा, बाहुलीचा छोटासा शूज बनवलेला आहे. तुम्ही हे पण किचन म्हणून देऊ शकताय आणि डोहाळ जेवणाच्या गिफ्टमध्ये तुम्ही हे नक्की ॲड करा, खूपच छान वाटेल. छोटासा शूज आहे हा. तर एवढ्या सगळ्या कलाकृती मी बनवून ठेवलेल्या होत्या आत्तापर्यंतच्या, त्या मी तुम्हाला सगळ्या दाखवल्या आहेत वन बाय वन. तर तुम्हाला यातले कुठले आवडतात तुम्ही सिलेक्ट करू शकताय आणि हळदी कुंकवाच्या वाणासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकताय किंवा तुम्ही रोज वापरले, गिफ्ट म्हणून वापरले घरातही तरीही चालतील. तर नक्की बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला फायद्याचा ठरला की नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.